gondia तालुक्यातील शेतकऱ्यांसोबत त्यांना कमीत कमी 20 म्हणजे 12 तास वीज मिळावी याकरता महावितरण विभागाचे मुख्य अभियंता यांच्याकडे आज आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहोत. आम्ही त्यांना अल्टिमेटम दिला आहे की 1-2 दिवसामध्ये तुम्ही हे 12 तास वीज आम्हाला द्या, नाहीतर 2 दिवसानंतर एक मोठा जन आंदोलन आमच्या वतीने आंदोलन म्हणजे शेतकऱ्यांसोबत आम्ही महावितरण विभागावर करणार आहोत आणि शासनालासुद्धा विनंती करणार आहोत. मी काल मुंबईला उद्या जाणार आहे, आज शासनालासुद्धा मी विनंती करणार आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे. आणि आज ऐन म्हणजे जेव्हा पीक गर्भामध्ये असेल किंवा आज या अवस्थेमध्ये पाण्याची नितांत आवश्यकता पिकाला असते आणि म्हणून या सर्वांना 12 तास कमीत कमी वीज मिळावी याकरता निश्चित रूपानं आज आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.
काय आश्वासन दिलंय का अधिकाऱ्यांनी आता?
अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की शक्य तेवढी जास्तीत जास्त वीज आम्ही शेतकऱ्यांना देऊ, कारण लोडसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढला आहे. परंतु आमची मागणी जोपर्यंत 12 तास वीजची पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि जोपर्यंत आम्हाला 12 तास वीज मिळणार नाही तोपर्यंत आम्ही महावितरण विभागाला स्वस्थ बसू देणार नाही. आणि याकरता आम्ही सांगितलं आहे की एक मोठा जनआंदोलन निश्चित रूपानं येणाऱ्या 1-2 दिवसानंतर उभारण्यात येईल, जर ही वीज मिळाली नाही तर.
AGM News 24 करिता अनिल मुनीश्वर.